प्रयाग मल्टीस्टेटला भारतीय रिझर्व बँकेचे संचालक सतीश मराठे यांची भेट तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील प्रयाग मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह ऑफ सोसायटीला भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे यांनी रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी भेट दिली यावेळी संस्थेच्या कार्याविषयीची माहिती जाणून घेऊन संस्थेच्या आर्थिक परिस्थितीविषयी समाधान व्यक्त केले यावेळी सतीश मराठे यांचे भेटीदरम्यान औक्षण करून स्वागत करण्यात आले त्यानंतर संस्थेच्या वतीने सतीश मराठे यांचा बुके व तुळजाभावनेची प्रतिमा देऊन संस्थेच्या वतीने चेअरमन ॲडव्होकेट सचिन भैया कदम यांनी सत्कार केला त्यानंतर जळकोट तालुका तुळजापूर येथील प्रयाग मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड जळकोट या संस्थेच्या वतीने आयोजित लेखक मोहन जाधव लिखित मल्टीस्टेट पटसंस्था कामकाज भाग तीन या पुस्तकाचे प्रकाशन मान्य सतीश मराठे व मान्यवरांच्या शोभहस्ते रविवार सकाळी अकरा वाजता करण्यात आले कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते विद्याची देवता सरस्वतीच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते दीप करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली प्रथम भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे यांचा फेटा शाल व पुष्पगुच्छ देऊन ॲडव्होकेट सचिन कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यानंतर माननीय सतीश मराठे साहेबांनी मनोगत व्यक्त करताना म्हणले की मोहन जाधव यांच्या चौथ्या पुस्तकाचे प्रकाशन आज होत आहे गतवर्षी शिर्डी येथे माझ्याच हस्ते त्यांच्या तिसऱ्या पुस्तकाचे प्रकाशन झाले होते कारण त्यांचे पुस्तक मराठी भाषेत असून पुस्तकाची भाषा साधी सरळ व सोपी आहे त्यामुळे पुस्तकातील उपलब्ध माहितीचा फायदा मल्टीस्टेट पतसंस्थांना होतो महाराष्ट्रात मल्टीस्टेट पतसंस्थांची सं संख्या जास्त आहे त्यामुळे अशा पुस्तकाची अत्यंत गरज असते त्याकरिता मोहन जाधव यांचे अभिनंदन करतो तसेच पुढील काळातही त्यांनी मल्टीस्टेट पतसंस्थांना असेच मार्गदर्शन करावे नागरी सहकारी बँकांची मागणी पाच वर्षातील प्रगती चांगली झाली आहे तसेच मल्टिस्टेट पतसंस्थांचाही अहवाल चांगला येईल एका अर्थाने मल्टीस्टेट पतसंस्था या मिनी बँकाच आहेत यांना बुकिंग रेग्युलेशन ॲक्ट लागू नाही मल्टीस्टेट पतसंस्था समाजसेवा करतात पण त्यांना एन टी सी आयच्या सेवा देता येत नाहीत मल्टीस्टेट पतसंस्थांना ठेव विमा संरक्षण नाही यांनी याबाबत सहकार भारतीने केंद्र शासनाच्या सहकार खात्याकडे पाठपुरावा केला आहे असे मत त्यांनी व्यक्त केले यावेळी या, या कार्यक्रमास प्रयाग मल्टीस्टेटचे चेअरमन चे ॲडव्होकेट सचिन कदम व्हाईस चेअरमन मनोज कदम संचालक मंडळ तसेच अधिकारी कर्मचारी पुणे पीपल्स बँकेचे सीईओ विजयकुमार शेळके हनुमंत खोसे वै संस्थेचे वैज्ञानिक लेखापरीक्षक सी ए सचिन बाहेती छत्रपती मल्टिस्टेट संचालक अमर सोट अरविंद पाटील चाकूरकर नागरी पतसंस्थांचे चेअरमन युनुस महसूलदार प्रगती पतसंस्था धाराशिवचे जिल्हाध्यक्ष सचिव डॉक्टर हर्षल डंबळ सहकार भारतीचे जिल्हाध्यक्ष संतोष तौर बालाघाट मल्टिस्टेटचे लक्ष्मीचंद कस्तुरकर माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश सोनटक्के सहकार भारतीचे संघटन मंत्री केंद्र कार्यालय मंत्री मुंबई लक्ष्मण पात्रा जळकोटचे सरपंच अशोक भाऊ पाटील माजी सभापती प्रकाश चव्हाण माजी सरपंच बंकटराव कदम लातूर व धाराशिव जिल्ह्यातील विविध संस्थांचे चेअरमन संचालक गावा चे व गावातील मान्यवर व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अण्णाराव भुसने यांनी केले तर साहेबांचा परिचय संस्थेचा वार्षिक अहवाल व वा आभार प्रदर्शन सुनील कदम यांनी केले त्याच्यामुळे या पुस्तकाचा खूप फायदा सर्वांना होतो आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सोप्या भाषेत मराठीत हे पुस्तक पुस्तक उपलब्ध असल्यामुळे महाराष्ट्रात मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीची संख्या त्यांना या अशा पुस्तकाचा खूप फायदा होतो म्हणून त्याच सुरुवातीलाच मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं मार्गदर्शन त्यांच्याकडनं सहकारी संस्थांना पुढच्या काळात होत नाही अशी अपेक्षाही करतो नागरी सहकारी बँकांचा यंदाचा वर्षाचा कामकाजाचा रिपोर्ट नसतो अजून त्यापासून जातील मागचे सगळ्यांचे पिक्स घेऊन माहिती वस्तू वगैरे जातो पण गेल्या पाच वर्षातला सर्वात चांगला हे वर्ष सर्व नागरिक सहकारी नागरिक त्याच पद्धतीने पतसंस्थाचा देखील असाच रिपोर्ट येईल अशी मी अपेक्षा करतो एका अर्थानी पतसंस्था या मिनी फॅन्सच आहे मात्र बँकिंग रेग्युलेशन ऍक्टसाठी त्या रेग्युलेट केल्या जात नाही आणि त्याच्यामुळे आज पतसंस्था या मोठ्या प्रमाणावर समाजाला सर्व्हिसेस देत आहेत सेवा देत आहेत पण नॅशनल पेमेंट सिस्टीमच्या जोडल्या गेलेल्या नाही सर्वात अडचणीचा मुद्दा आहे <laughs> आणि असतसंस्थांच्या डिपॉझिटर्सना डिपॉझिट इन्शुरन्स नाही एक आपली फार मोठी खर्त आहे केंद्र सरकारकडे सहकार घटीने सतत पाठपुरावा केलेला आहे की ज्या पद्धतीने विकसित